नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर राज्यातील संपूर्ण शिक्षकांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे आणि त्यांच्यासाठी विविध स्पर्धा आयोजन करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे जे विविध स्पर्धा आयोजन असणार आहे याचेही शासन परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे आणि त्यामध्ये संपूर्ण सविस्तर माहिती व वेळापत्रक दिलेलं आहे. तर राज्यातील प्रत्येक जिल्ह्यांसाठी मित्रांनो हे वेगवेगळे विषय असणार आहे आणि याचे जे स्तर असणार आहे ते तालुका स्तर, विभाग स्तर आणि राज्यस्तर असणार आहे. संपूर्ण सविस्तर माहिती मित्रांनो मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. सोबतच आपल्याला मार्गदर्शिका जे आहे ते कोणत्या पोर्टलवरून डाउनलोड करायचे आहे हे सुद्धा आपल्याला सांगणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षकांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट असणार आहे विविध स्पर्धा आयोजन. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळे विषय असणार आहे. तालुका स्तर, विभाग स्तर आणि राज्यस्तर असे तीन स्तर असणार आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती व या संपूर्ण स्पर्धेचं आयोजन जे आहे याचं वेळापत्रक जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे हे दिनांक 10/10/2025 म्हणजे 10 ऑक्टोबरला निर्गमित झालेलं होतं आणि यानंतर पुन्हा 17 तारखेला या संदर्भात एक महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित झालं, ते सुद्धा आपण सोबतच इथे बघणार आहोत. तर बघा, प्रति उपसंचालक परिषदेतील सर्व विभाग उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व. आणि विषय बघा अत्यंत महत्त्वाचा, शिक्षक व अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा विषय धरून हे जे परिपत्रक आहे हे निर्गमित झालेलं आहे. तर संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. संदर्भ दिलेले आहे काही तिथे. तर इथे मित्रांनो बघा, उपरोक्त संदर्भ विषयान्वये राज्यातील सर्व मंडळाच्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था, अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, डाएटमधील अधिकारी कर्मचारी तसेच शिक्षण विभागाच्या पर्यवेक्षीय यंत्रणेतील अधिकारी कर्मचारी यांच्यामध्ये शैक्षणिक प्रशासकीय कौशल्य वृद्धिंगत करणे, यांच्या समन्वय, सहकार्य व स्पर्धात्मकतेची भावना निर्माण करणे तसेच त्यांच्या डिजिटल भाषिक व सादरीकरण कौशल्याला चालना देण्याच्या उद्देशाने तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर विविध स्पर्धेचे आयोजन शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून करण्यात येत आहे. तर इथे प्रस्तावना संपूर्ण दिलेली आहे मित्रांनो. शिक्षक व अधिकारी कर्मचारी स्पर्धा नियोजन सोबत जोडलेले आहे. तर हे जे नियोजन असणार आहे ते महत्त्वाचं असणार आहे. आणि सोबत मित्रांनो बघा, या स्पर्धेच्या आयोजनासाठी निकष व नियमावली तयार करण्यात आलेली आहे. सदर स्पर्धा या एकूण 42 विषयावर आधारित असणार आहे. नमूद स्पर्धेचे निकष व नियमावलीबाबतची सविस्तर माहिती शिक्षक व अधिकारी कर्मचारी स्पर्धा मार्गदर्शिका या पुस्तिकेत देण्यात आलेली आहे. शिक्षक, अधिकारी, कर्मचारी यांनी सदर पुस्तिकेत देण्यात आलेल्या मार्गदर्शक सूचनांचे काळजीपूर्वक अवलोकन करावे. सदर पुस्तिका ही राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे संस्थेच्या www.maha.ac.in या संकेतस्थळावर उपयुक्त या टॅबमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी मार्गदर्शिका असणार आहे याची डाउनलोड लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सोबत ती जर डाउनलोड करायची असेल तर ती कशी करायची त्या पोर्टलवर नेऊन सुद्धा मी आपल्याला दाखवणार आहे. तर बघा, शिक्षक व अधिकारी कर्मचारी स्पर्धा नियोजन सोबत जोडलेले आहे. तर नियोजन अशा पद्धतीचं असणार आहे मित्रांनो. बघा, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे, शिक्षक व अधिकारी कर्मचारी स्पर्धा नियोजन. तर बघा, अनुक्रमांक दिलेला आहे, वार व दिनांक दिलेला आहे, स्पर्धेचं नाव असणार आहे, आयोजक जिल्हा परिषदेतील विभाग. त्यानंतर नोव्हेंबरमध्ये असणार आहे तालुका स्तर, डिसेंबरमध्ये असणार आहे विभाग स्तर आणि जानेवारीमध्ये असणार आहे राज्यस्तर. म्हणजे मित्रांनो, आता नोव्हेंबर जो आता लागणार आहे उद्यापासून, तर आपणाला हे तालुका स्तरावर होणार आहे आणि त्यानंतर डिसेंबरमध्ये विभाग स्तरावर आणि जानेवारीमध्ये हे राज्यस्तरावर होणार आहे. आणि संपूर्ण जिल्ह्या वेगवेगळे जिल्ह्यानुसार याचं नियोजन असणार आहे. तर बघा, जसं स्पर्धेचे नाव आहे, जसा पहिला शुक्रवार आहे मित्रांनो, यामध्ये स्पर्धेचं नाव जसं क्रीडा स्पर्धा आहे आणि आयोजक जिल्हा जो असणार आहे तो कोल्हापूर असणार आहे. तर यामध्ये तालुका स्तरावर कशा पद्धतीचं असणार आहे, विभाग स्तरावर कसं असणार आहे आणि राज्यस्तरावर कसं असणार आहे. तर बघा, जसं आता पहिला शुक्रवार क्रीडा स्पर्धा कोल्हापूर जिल्हा असणार आहे. नोव्हेंबर अखेरपर्यंत कॉलम 2मधील दिवसापर्यंत पूर्ण करायचे कामकाज प्रत्येक स्पर्धेतील एक विजेता निवडणे. त्यानंतर डिसेंबर अखेर कॉलम 2मधील दिवसापर्यंत पूर्ण करायचे कामकाज प्रत्येक स्पर्धेतील 5 विजेते निवडणे आणि राज्यस्तरावर असणाऱ्या प्रत्येक स्पर्धेतील 10 विजेते निवडणे, अशा पद्धतीचं असणार आहे. तर बघा, इथे जसं आता वार व दिनांक, इथे पहिला शुक्रवार असणार आहे आणि पहिला शनिवार. त्यानंतर पहिला शनिवार जे आहे मित्रांनो, तिथे शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धा असणार आहे, ते असणार आहे ठाणे जिल्ह्यासाठी आणि हॅकेथॉन स्पर्धा असणार आहे चंद्रपूर जिल्ह्यासाठी. तर मित्रांनो, पूर्ण जिल्ह्याचं वेळापत्रक इथे असणार आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी कोणता विषय असणार आहे हे संपूर्ण इथे दिलेलं आहे. तर मी आता पूर्ण जिल्ह्याची नावे इथे घेणार नाही. जसं आमच्या आता गडचिरोलीचं इथे बघा, तिसऱ्या शनिवारी आमचं इथे असणार आहे आणि यामध्ये आम्हाला जो विषय आलेला आहे तो असणार आहे कथाकथन स्पर्धा गडचिरोली. तर बघा, नियमाप्रमाणे नोव्हेंबरमध्ये तालुका स्तरावर होणार आहे, त्यानंतर डिसेंबरमध्ये विभाग स्तरावर आणि त्यानंतर जानेवारीमध्ये हे राज्यस्तरावर होणार आहे. तर अशा पद्धतीचं नियोजन असणार आहे मित्रांनो. चौथा शनिवार इथे संपूर्ण इथे दिलेलं आहे. हे जे नियोजन आहे हे संपूर्ण इथे दिलेलं आहे, कोणत्या जिल्ह्याला कोणता विषय असणार आहे आणि कोणत्या तारखेला किंवा कोणता कोणता वार असणार आहे ते संपूर्ण इथे दिलेलं आहे. तर दुसरा शुक्रवार शनिवार इथे संपूर्ण जालना, नंदुरबार, मुंबई, मुंबई, नागपूर, बीड, धाराशिव असणार आहे. त्यानंतर तिसरा शनिवार जो आहे त्यामध्ये अहिल्यानगर, हिंगोली, रायगड, सांगली, गडचिरोली, वाशिम, अकोला, नांदेड, सातारा हे जिल्हे असणार आहे. चौथ्या शुक्रवारी इथे बुलढाणा, परभणी, रत्नागिरी, सोलापूर, वर्धा, भंडारा आणि प्रत्येक जिल्ह्याचे जे विषय असणार आहे ते वेगवेगळे असणार आहे.
तर अशा पद्धतीचं अत्यंत महत्त्वाचं हे नियोजन असणार आहे मित्रांनो. हे जे परिपत्रक आहे राहुल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यातर्फे निर्गमित झालेलं होतं. तर बघा, शिक्षक व अधिकारी कर्मचारी स्पर्धा सर्वसाधारण सूचना इथे दिलेली आहे. जसं विभाग आहे, आयोजक जिल्हा असणार आहे, समाविष्ट जिल्हे असणार आहे. नागपूर विभागामध्ये आमचे नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर समाविष्ट जिल्हे असणार आहे. त्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्हे यामध्ये येणार आहे. स्पर्धेच्या आयोजनासाठी सर्व आयोजक व स्थानिक जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांनी शिक्षक शिक्षण टी किंवा नियमोचित इतर लेखाशीर्ष अंतर्गत प्राप्त निधीतून स्पर्धेच्या आयोजनाचा विहित नियमावलीप्रमाणे खर्च करावा. तर हे इथे काही सूचना वगैरे इथे दिलेल्या आहे, या सर्व महत्त्वाच्या असणार आहे. आणि कशा पद्धतीची स्पर्धा होणार आहे हे सुद्धा आपल्या तालुका स्तरावर वगैरे मीटिंगमध्ये सांगितलेलं असेल. तर बघा, तालुका स्तरावर प्रत्येक स्पर्धेचा विजेता विभाग स्तरावर स्पर्धेसाठी पात्र राहणार आहे. विभाग स्तरावर प्रथम 5 क्रमांकाचे विजेते राज्यस्तरावर सहभागी होण्यासाठी पात्र असणार आहे. तर अशा पद्धतीचं हे असणार आहे मित्रांनो. अत्यंत महत्त्वाची ही स्पर्धा होणार आहे आणि संपूर्ण आपल्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी ही स्पर्धा असणार आहे. क्रीडा स्पर्धा आयोजनाबाबत महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहे. वैयक्तिक क्रीडा स्पर्धासुद्धा असणार आहे मित्रांनो. या संदर्भात 17/10/2025ला म्हणजे 17 ऑक्टोबरला सुद्धा एक महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं होतं. विषय होता शिक्षक व अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी विविध स्पर्धेचे आयोजन करण्याबाबत. हे जे 17 तारखेला परिपत्रक निर्गमित झालेलं आहे यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. तर सर्व स्तरांकरिता स्पर्धेचे सर्व नियम केवळ आयोजक जिल्ह्यानेच तयार करावे. शिक्षकांव्यतिरिक्त प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही सहभागाची संधी मिळावी यासाठी अधिकाऱ्यांसाठी स्वतंत्र नोंदणीची सुविधा गुगल लिंक उपलब्ध करून देण्यात यावी. अधिकाऱ्यांच्या कार्यालयाचे ठिकाण ज्या तालुक्यात ब्लॉकमध्ये आहे त्याच तालुक्यामध्ये त्यांची नोंदणी होईल. ते थेट तालुका स्तरावर स्पर्धा करतील, त्यासाठी केंद्र स्तरावरील निवड प्रक्रिया होणार नाही. याची नोंदणी शिक्षकांपासून पूर्णपणे स्वतंत्र असेल, परंतु स्पर्धा समान असेल आणि ते त्या तालुक्यातील शिक्षकांसोबतच स्पर्धा करतील. अधिकारी फक्त एका स्पर्धेतच नोंदणी करू शकतील. कोणत्याही पुढील स्तरासाठी अधिकाऱ्यांची स्वतंत्र निवड केली जाणार नाही. याशिवाय उपरोक्त संदर्भ क्रमांक 4चे पत्रासोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनेप्रमाणे स्पर्धा अत्यंत महत्त्वाचं हे जे परिपत्रक आहे, महत्त्वाचं जे अपडेट आहे हे आपण जाणून घेतलेली आहे. तर राज्याच्या शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वाची ही जी स्पर्धा आहे, विविध स्पर्धा आयोजन हे पार पडणार आहे आणि याचं नियोजन कसं असणार आहे, कशा पद्धतीचं असणार आहे, कोणत्या जिल्ह्याला कोणता विषय असणार आहे, कधी असणार आहे, हे संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेतलेली आहे. मित्रांनो, या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे आणि याची जे मार्गदर्शिका आहे ती आपल्याला डाउनलोड करून त्याची PDFसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर आपल्याला डाउनलोड करायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, ma.s.in हे जे साईट आहे हे आपण सर्च करून घेणार आहोत. इथे सर्च केल्यानंतर बघा, हे जे आहे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणेचं हे पोर्टल आहे आणि या पोर्टलवर मित्रांनो आपल्याला एक टॅब असणार आहे उपयुक्त म्हणून, यामध्ये आपल्याला जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर बघा काही सब टॅब आपल्याला तिथे ओपन झालेले आहे आणि यामध्ये एक टॅब दिसणार आहे, शिक्षक अधिकारी कर्मचारी स्पर्धा मार्गदर्शिका म्हणून. यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर ही जी मार्गदर्शिका असणार आहे, आपल्या मोबाईलमध्ये PDF स्वरूपात डाउनलोड होणार आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला ते डाउनलोड करता येणार आहे. मी याची PDF link या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. तर माहितीसाठी मी ही जे मार्गदर्शिका आहे हे दाखवणार आहे. जवळपास 228 पेजेसची ही मार्गदर्शिका असणार आहे, शिक्षक व अधिकारी कर्मचारी स्पर्धा मार्गदर्शिका म्हणून, आणि हे अशा पद्धतीची असणार आहे. या स्पर्धेबाबत संपूर्ण सविस्तर माहिती या मार्गदर्शिकेमध्ये देण्यात आलेली आहे. कशा पद्धतीचं असणार आहे, काय असणार आहे, संपूर्ण सविस्तर माहिती यामध्ये असणार आहे. तर आपण डाउनलोड करून याला वाचून घेऊ शकता. 228 पेजेसचं हे जवळपास असणार आहे. तर याची डाउनलोड लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.